हे मांजरगाव आहे आणि वरती आहे ना आमच्या मित्राचं घर आहे, तुकाराम धोंगडेचं, कॉलेजचा मित्र आहे. आणि आता तो हा येतोय येतोय खाली ना, तो ट्रिप गेले वाटत आहे, काहीतरी मोकर भाजीपाला केलाय वाटत आहे ना. बोर बिन मारली इकडे इकडे हे सगळं त्याचाच आहे, वावर आहे तर पावर आहे बुवा. चला बघू काय करते. नमस्कार मित्रांनो, तर आता मी आलोय मांजरगावला. आमचे कॉलेजचे मित्र तुकाराम भाऊ, खूप दिवसानंतर आमची भेट झाली होती, घाटण द्यायला झाली होती. तेव्हा त्यांनी बैलगाडी आणली होती, पण काही कामानिमित्त ते घाईघाई निघाले आणि ते कसारा घाट आणि तिथून ते निघाले, पब्लिक होती त्यांच्या संघ लोकं होती. आता त्यांच्या त्यांना डाय भेट दिले आणि ते एक प्रगतशील शेतकरी पण आहेत बा नका, आणि पारंपरिक पद्धतीने शेती करतात, ते सेंद्रिय शेती, शेणखत वगैरे वापरून, कवळ्या जाळून, झाडाचा पाला पाचोळा जाळून आणि ते याच्यात टाकेले. भाऊ आता याच्यामध्ये काय लावेल सांगा बरं.
आता याच्यामध्ये कांदा लागवड आहे आणि जनावरांना खायचं टाकेले आणि कालचीच लागवड आहे.
हां हां
आता टमाट्याची लागवड केलेली इराण प्रजाती आहे.
हां हां
आणि खालच्या प्लॉटमध्ये ना अडीच हजार काडी लावलेली वांग्यांची, पंचगंगा, सुपर पंचगंगा.
हां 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 हां
म्हणजे आताचीच लागवड आहे, जास्त काही नाही, सात आठ दिवसाची लागवड आहे.
हां.
चालेल, आता काही लागवडीचंच काम चालू आहे.
याची पूर्वतयारी कशी होती? म्हणजे
पूर्वतयारी म्हणजे आम्ही पहिल्यांदा ट्रॅक्टर आम्ही पहिल्यांदा ट्रॅक्टरने मशागत केली, रोटर मारला, त्याच्यानंतर बेड पाडले आणि मग माणसं सांगितले होते मजूर, त्याच्यानंतर पेपर बुजवला आणि मग आता ड्रीप केलं.
चालतं चालेल इकडे. हां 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 हां.
त्याच्यानंतर आता काल तर टमाट्याची लागवड केली.
आणि आता याच्यामध्ये जे पेपर टाकलाय, पेपरला आपण वल काय नाही पाडले ते.
नाही, ऑलरेडी त्यांना होल होते आणि मागच्या वर्षी केलं होतं ना, टमाटच केलं होतं दहा सत्तावन्न, तेव्हा पण होल नव्हते.
हां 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 हां.
तेव्हा आम्ही आहे ना सेंचुरी राहते तिना होल पाडले होते, पारंपरिक पद्धत आहे ती, त्यांनी पाडले होते.
आणि मित्रांनो आता आहे ना हे मागं आहे, हे काय आहे?
हे हरभरा आहे, हा गावठी हरभरा आहे.
हरभऱ्याची भाजी खुडा खुडायची होती, पण आता आहे ना वेळच नाही.
नाही नाही पकडू शकतो.
<laughs> नाही आता कसं आहे, आता जेव्हा हरभरा येईल ना त्यावेळेसच खायला येईल, म्हणजे तुम्हाला डायरेक्ट उळाच बुजून दाखवेल नका.
हा हा
आता इकडं मागं आहे ना, हे हे मागं काय आहे हे इकडं, हे इकडं हां हां
इकडे कांदे आहेत, खायापुरते केलेले आहेत आणि जनावरांना चारा आहे.
काय म्हणजे काय आहे बुवा ते
खाली वरती मिरची लावलेली आहे आपण, बाराशे काडी लावलेली तलवार.
ते ते ढोबळी तलवार तलवार लवंगी मिरची आणि हे डायरेक्ट मुरुम खणला येड्याने मोठा मशीन लागलं, ते डायरेक्ट रस्ता येतोय का डायरेक्ट.
नाही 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 तलवार अशी लवंगी मिरची लावलेली बाराशे काडी, ती लवकरच लावलेली ती पण. हा, जे मशीन लावलेली होती जेसीबी. हा ट्रक, हा बोर पण मारलेले.
बोर बोर पण मारले भाऊने बघा. आणि इकडं पाण्याला थोडी टिपून राहते, पण मग आवड जर असले ना आपण डायरेक्ट राजस्थानमध्ये पण शेती पिकवू शकतो असा एक अनुभव इथं करून दाखवलं.
हा, मग ते आहेच आहे.
म्हणजे ही सगळी पडझड जमीन होती आणि इथं माझं बेत इथं खाली तळ्या असेल ना, हा बंधारा तो आटून गेला असेल.
हा, बंधारा आहे ना. नाही नाही, सध्या आहे पाणी.
सध्या आहे ना पाण्याची खूप टिपवण येते आणि हे सगळे हंगामी पीक आहेत.
उन्हाळ्यामध्ये आहे ना. हा, हंगामी हंगामी.
थंडीच्या दिवसामध्ये थंडीवर येणारा जो हरभरा आहे तो आहे.
हा.
आणि काही ठिकाणी आहे ना ते ठिकाणी बोर पण मारेल आहे आणि वरती गाव आहे.
हा, बोर मारलेला. हम्म.
आणि आता सध्या काय चालू आहे तुमचं आला कुठे काही?
आता काय नाही, आता शेतीचेच काम चालू आहे, दुसरं काय.
अच्छा, जनावरं बिनवारा काही काय काय?
जनावर आहेत ना, बैल आहे, घोडे आहे, दोन म्हशी आहेत. चालू आहे.
आता घोडा कुठं मला दिसला नाही, घोडा मला दिसला नाही.
मग घोडा आहे ना वरती बांधेल.
तर मित्रांनो आता आहे ना वरती आम्हाला घोडा वगैरे बघतो आम्ही, घोडा दाखवतो आणि घरी जाऊ नका आता, भाऊंसोबत आहे आणि तुमच्या घरवाली पण आहेत ना तिथं, तर घरवाली नाही बोलणार वाटतं.
घोडा बांधेल. हा, चालेल. हा, आहेत ना तिकडे बसवर. नाही नाही काय तर-
<laughs> जाऊ द्या, आपण घरी जाऊ नका मित्रांनो. वरती आता तुकाराम भाऊचं घर दाखवतो आणि घरामध्ये एकदम पारंपरिक पद्धतीने असायलाच बघायलाच मिळेल ना का चूल वगैरे.
हम्म, हम्म.
चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये ना का. या बका पो बका मोठा दस आहे, या दसाने यंगाय लागत आहे वर, दमच लागला भाऊ ना. तलवार मिरची केली, ती तलवार मिरची दाखवतो कसं आहे. डोंगर अंगाचा रस्ता असाच राहत आहे. आणि ही बघा तलवार मिरची केली ही. तलवार म्हणजे अशी लांब राहते, खायला तिखट, एकदम तिखट, म्हणजे उरफाटी मिरची सारखी का, उरफाटी म्हणजे ती एकदम तिखट राहते.
असं ते हम्म, लांब राहत. हा, खायला तिखट. एकदम तिखट राहते. हा.
मित्रांनो हे बघा किती एकरमध्ये, म्हणजे एका वावरात पोंडी पोंडीमध्ये लावले.
एक एकर नाही, बाराशे गाडी. हा.
तर आता जायला रस्ता तिकून आहे का इकून आहे? म्हशी कोणाच्या आहेत या?
नाही, एकच नाही. नावालाच होत.
म्हशी तुमची आहेत का?
हा.
म्हणजे तीन म्हशी आहेत. कोणती जाते?
जाफर आहे चुंबळी.
जाफर, चुंबळी आणि हा तुमचा हा शेड पारडू आहे आणि वरती घर.
हम्म. चुंबळी म्हणजे मुरा. आपण त्याला. हा.
तर चला आता जाऊ चहा वगैरे प्यायला वरती. आमचा चहा नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आता आम्ही आहे ना दरवाजा घराच्या बाहेर आहे, पत्र्याचा शेड आहे आणि एकदम भिंती भिंती बघा एकदम मस्त आहे, जुन्या काळातले नक्षी डिझाईन काढलेले. हा आता टांग आहे बरं का. <clears throat> भाऊ आतापर्यंत तुम्ही कोणकोणत्या मैदानावर गेले टांग?
बरेच ठिकाणी खोपडी आहे, वंजरवाडी, उडदारा, धामणे.
हा हा आणि नंबर नंबर पण आले बरेचसे पारितोषिक पण जिंकले ना, त्याच्यामध्ये तुमच्या घोड्याचं नाव काय आहे?
हम्म. घोड्याचं नाव आता राजे.
राजा. आणि बरेच घोडे, किती घोडे बदलले आतापर्यंत?
बरेच घोडे बदलायचे झाले आम्ही सहा घोडे बदलले.
सहा घोडे बदलले.
हम्म.
आणि आता तुमचे बंधू कुठे गेले?
बंधू आहे ना, ट्रॅक्टरवर जायचं.
हा बरं ठीक आहे, म्हणजे आता ट्रॅक्टरवर गेलेत.
हम्म.
तर मित्रांनो अशा पद्धतीने हा गावरान पद्धतीचा व्हिडिओ होता. आणि तुकाराम भाऊ हे आमचे कॉलेजचे मित्र आणि आमची भेट झाल्यानंतर खूप चांगलं मार्गदर्शन आमच्या शेतामध्ये काय काय केलं, कसं पिकावलं तुम्हाला पूर्ण सांगितलं. मित्रांनो आता त्यांच्याकडे जे इरिगेशनचं काम केले ना, भाऊ तुम्ही जो इरिगेशनचा जो पंप मारलेला आहे तो कोणत्या कंपनीचा आहे आणि कुठून आणला?
हम्म.
तो आम्ही आहे ना म्हणजे कंपनी थ्रूच आणला होता, काही एवढं लक्षात नाही कोणत्या कंपनीचा होता.
हां हां, कोणत्या कंपनी तुम्हाला जर लागलं ना तर नक्की मला कॉन्टॅक्ट करा, मी लगेच यांचा कॉन्टॅक्ट देतो.
हम्म.
त्याच्यामध्ये त्यांनी पेपर सेट पण आणलेले आहेत, ठिबक सिंचनचं पण आणलेले आहे त्याच्यामध्ये, आणि बी बियाणं आणि एकदम स्वस्त आणि मस्त भावात त्यांनी आणलेले आहेत.
हां, ठीक आहे. ड्रीपचं.
आणि तुम्हाला जर कधी काही आणायचं असेल ना मला कॉन्टॅक्ट करा, मी यांचा नंबर देतो. घोडा बैल शर्यतीच्या काय प्रॉब्लेम असू द्या किंवा कुठेही घो घोडा बैल शर्यती असल्या तर आम्ही नक्की तुमच्या अड्ड्यामध्ये <laughs> घोडा घेऊन येऊ. तर मित्रांनो तुम्हाला अशाच प्रकारचे आता भाऊंचं पण आता त्यांचं पण गाणं मी तयार करणार आहे घोडा बैल शर्यतीचं. आणि तुम्हाला पण असेच नवीन नवीन घोडा बैल शर्यतीचे गाणे बनवायचे असेल ना मी आमच्याशी संपर्क साधा. माझा somnath gawari ऑफिशियल चॅनल आहे, facebook, Insta, YouTube, Google सर्व प्लॅटफॉर्मवर तुमचं गाणं दाखवण्यात येईल.
yutub.
मित्रांनो नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न एकोणपन्नास नऊ त्रेपन्न. भाऊ तुमचा नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ अठ्ठावन्न एकोणनव्वद एक्केचाळीस.
तर मित्रांनो हा नंबर घ्या भाऊचा, आणि तुमच्याकडं चांगला घोडा असला तरी खरेदी विक्री होईल बरं का आमच्याकडं. तर मित्रांनो असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.